नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी जी के मराठी या तुमच्या आमच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यामध्ये सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वय किती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, बहात्तर वर्ष. मित्रांनो, सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वय बहात्तर वर्ष एवढे आहे. दुसरा प्रश्न आहे, मराठी भाषेतील सर्वात प्रसिद्ध चित्रपट कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सैराट. मित्रांनो, सैराट हा चित्रपट मराठी भाषेतील प्रसिद्ध झालेला पहिला मराठी चित्रपट आहे. तिसरा प्रश्न आहे, कर्नाटकचे मुख्यमंत्री कोण आहेत? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, बसवराज बोम्मई. मित्रांनो, कर्नाटकचे मुख्यमंत्री हे बसवराज बोम्मई आहेत. चौथा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची मान सर्वात लांब असते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जिराफ. मित्रांनो, जिराफ या प्राण्याची मान सर्वात लांब असते. पाचवा प्रश्न आहे, पृथ्वीवरील सर्वात मोठा साप कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, पायथन. मित्रांनो, पायथन हा साप पृथ्वीवर राहणारा सर्वात मोठा साप आहे, जो की आकारमानाने ॲनाकोंडापेक्षाही मोठा असतो. सहावा प्रश्न आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. सातवा प्रश्न आहे, औरंगजेबाच्या बापाचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, शहाजहान. मित्रांनो, शहाजहान हा औरंगजेबाचा बाप होता. तुम्हाला हे माहीत असेल की ताजमहल हा शहाजहानने बांधला होता, त्याच शहाजहानचा औरंगजेब मुलगा होता. आठवा प्रश्न आहे, रावणाची लंका कशापासून बनलेली होती? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, सोन्यापासून. मित्रांनो, रावणाची लंका ही सोन्यापासून बनलेली होती असं तुम्ही महाभारतामध्ये पाहिलं किंवा ऐकलं असेलच. नववा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांचे गाव कोणते आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक वडनगर. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांचे गाव हे गुजरात राज्यातील वडनगर हे आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, पृथ्वीवर एकसारखे दिसणारे किती लोक राहतात? याचे ऑप्शन आहेत एक, तीन, सहा, शून्य की सात. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.